सोलापुरातील तेराशे वाहनचालकांना काढले अटक वॉरंट. वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन केल्याप्रकरणी दंड न भरल्याने सोलापूर येथे तेराशे वाहनचालकांना अटक वॉरंट काढण्यात आले आहे. सोलापूरच्या वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांनी ही कारवाई केली. तेराशे वाहनचालकांपैकी काही वाहनचालकांनी दंड भरून अटक वॉरंट कॅन्सल केले, तर आठ हजार वाहनचालकांना दंड भरण्यासाठी समन्स काढण्यात आले आहे.
दैनंदिन वाहतूक नियमन करत असताना जे लोक वाहतूक नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यावरती आपण दंडाची आकारणी करतो. जे लोक दंड भरत नाही असे आपण त्यांना खटले कोर्टामध्ये दाखल केले जातात. येत्या दहा मे रोजी लोक अदालतचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्ताने ज्या लोकांनी पैसे भरले नाही अशा जवळपास आठ हजार लोकांना आता आपण समन्स काढलेले आहेत. मागची जी लोक अदालत झाली त्या लोक अदालतमध्ये ज्या लोकांनी समन्स घेऊन कोर्टामध्ये हजर झाले नाही अशा जवळपास तेराशे लोकांना आपण आता अटक वॉरंट काढलेले आहेत. पैकी मागच्या दोन दिवसामध्ये जवळपास दोनशे पंच्याहत्तर लोकांनी आपली दंडाची रक्कम भरून कायदेशीर कारवाईपासून ते प्र म्हणजे प्रवृत्त झालेले आहेत. तरी सर्व ज्यांच्याकडे दंड आहे त्यांना असं आवाहन करण्यात येते की आपल्याकडे जो वाहतूक नियमनाचा दंड आहे तो सगळ्यांनी ताबडतोब भरावा आणि होणाऱ्या कायदेशीर कारवाईपासून आपल्याला स्वतःला वाचवावं.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.